काही दिवसापूर्वी शिवसेनेने आपल्याला हादरे दिले आणि काही आपल्यातले महत्त्वाचे नेते त्यांच्या पक्षात गेले, परंतु गप्प बसतील ते सुधाकर घारे कसले, त्यांनी बरोबर कार्यक्रम करून ज्या ज्या गावातून नेते आपल्याला सोडून गेले होते त्या त्या गावातून पक्ष संघटना कशा पद्धतीने उभे करते यासाठी गेले आठ पंधरा दिवस प्रयत्न केले आणि शेखर पिंगळे, भूषण पाटील आणि तालुक्यातील सर्व सहकारी संतोषजी बैलमारे यांच्या मदतीने रोहिदास पिंगळे नावाचा, म्हणजे आमच्या पिढीतले जे काही तरुण सरपंच तालुक्यात काही वर्षापासून काम करतात त्यातला एक माझा सहकारी रोहिदास पिंगळे याची ताकद या भागामध्ये काय आहे आज त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्या पक्षामध्ये त्यांनी मोठ्या संख्येने कार्यकर्ते घेऊन प्रवेश केले. याचे निश्चित श्रेय रोहिदास पिंगळे, संजय पिंगळे आणि शेखर पिंगळे यांनी जी आज ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे भाऊ उभी केलेली आहे याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चितच सन्मान करेल आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला योग्य ती ताकद दिली जाईल. मंगेश काईनकर सारखं नेतृत्व एक गोरठण भागातून आपल्याला मिळालेलं आहे. गोरठणमध्ये त्यांचं चांगलं वर्चस्व आहे. त्याच्यानंतर सतीश गोडविंदे असतील, सतीश गोडविंदे यांनी ग्रामपंचायतीची मागची निवडणूक लढवली, काही अल्पशा मताने पराभव झाला, परंतु आज माडपमधून त्यांनी जो प्रवेश केला आहे त्याच्यामुळे आपल्याला तिथं ग्रामपंचायतीचे सदस्य असतील आणि अतिशय चांगल्या प्रकारची ताकद आपल्याला सतीश गोडविंदे यांच्या रूपाने मिळालेली आहे. हे सर्व प्रवेश होत असताना तालुक्याच्या विविध भागातून मग आपला नावडेमधला होतोय, चिंचवलीमधून होतोय, आतकरगावमधून होतोय, वावोशीमधून होतोय, वडवळमधून सुद्धा. वडवळमध्ये अशी परिस्थिती झाली की वडवळमध्ये आपल्याला कोणच नाही, पण वडवळमध्ये सुद्धा जे मुकुंद सकपाळे यांच्या नेतृत्वाखाली आणि शुभम असेल, बाकी सर्व टीम असतील, शुभमचे मामा असतील, त्यांनी आपल्या मागे राहण्याचा, आपले सावंत दादा पण आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारे मदत करून वडवळमध्ये आपल्याला चांगली ताकद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी मी प्रवेश झाले म्हणतो त्या त्या ठिकाणी भाऊंनी परत संघटना उभी करून दाखवली आणि लढाईला आम्ही तयार आहोत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तालुक्यात संदेश दिलेला आहे. प्रसंगी कुमार दिसलेवर जो मागे प्रसंग झाला त्याच्यामध्ये आक्रमण आक्रमकपणा का असतो हे संपूर्ण तालुक्याला पोलीस स्टेशनवर मोर्चा घेऊन सुधाकर भाऊंनी दाखवलं, प्रशासनाला नमतं घ्यावं लागलं आणि तो गुन्हा कुमारवरचा मागे घ्यावा लागला. यासारखं नेतृत्व सुधाकर भाऊ घारेंसारखं नेतृत्व आज आपल्या तालुक्याला मिळालंय. काही कंपन्यांच्या म्हणजे रोज आम्ही बघतो विविध कामगारांचे प्रश्न आपल्या तालुक्यात एम I D C असल्यामुळे भाऊ त्या त्या पद्धतीने तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि काय कुठं ठेकेदारी नसल्यामुळे त्यांना काय कोणाला बोलता येत नाही. एक तर कंपनीच्या मॅनेजमेंटला सांगायचं बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, एक तर यांचा काम कर नाही तर आमच्या मोर्चाला तयार राहा, अशा पद्धतीची भूमिका सुधाकर भाऊ घारे यांनी काही दिवसामध्ये तालुक्यात घेतलेली आहे आणि निश्चितच या तालुक्यातील एक माजी सरपंच म्हणून आणि एक युवक म्हणून मी निश्चितच या भाऊच्या भूमिकेचं स्वागत करतो. भाऊ, खालापूर तालुका आपल्या मागे शंभर टक्के ताकदीने उभा राहील. मग ती निवडणूक उद्या लागू दे, परवा लागू दे, संतोष बैलमारे यांच्या नेतृत्वाखाली, उल्हास भुरके साहेब यांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यानंतर आपले शरद भाई असतील, ज्ञानेश्वर भाऊ असेल, या सर्व ज्येष्ठांच्या नेतृत्वाखाली आम्ही तरुण आपल्या मागे भक्कमपणे खालापूर तालुक्यामधून उभे आहोत अशी आपल्याला मी ग्वाही देतो. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगेन, सर्वांनी हात वरती करायचं आहे, सर्वांनी हात वरती करायचं आहे आणि सुधाकर भाऊ घारे यांच्या मागे आम्ही जाहीरपणे आहोत असा पाठिंबा जाहीर करायचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुधाकर भाऊ आगे बढ़ो, सुधाकर भाऊ आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.